अगं चाल पटापटा. हा?
आले आले.
अगं आले आले काय, माझा लेक हापिसात निघून गेल्यावर जाऊन काय उपयोग आहे? चल पटापटा.
अहो, तुम्हालाच अचानक भेट द्यायची होती ना, यायचं ना मग एकट्यानी, मला कशाला आणायचं सोबत?
हा. मग असं का? बर.
सत माझा लेक दीपक आला असता मला न्यायला.
अरे वा, तुझं लेक? अगं माझं बी पोरग विसरली का काय तू?
बरं बरं, दोघांचा बी हाय.
हा.
पंढरीच्या वारीवरून आल्यापासून दोन दिवस बी आराम करू दिला नाही या माणसाने.
हा. अरे अरे अरे, ऐक ना, आता आपण कुठे चाललोय? लेकाकडे चाललोय.
हम्म.
मस्त पैकी तूप रोटी खा, जाडजूड हो, मग मी तुला नाही मज्जा मज्जा केली.
हा का? हा?
ते आलं आलं पोराचं घर आलं, चल.
अगं आजी बाबा तुम्ही, मम्मी पप्पा, ताई दादा, बघा आजी बाबा आलेत.
Guys, hold on, hold on guys, I will join you later.
काय ग चिमणे, कशी आहेस?
मस्त मजेत.
आ, अरे वा, आपला गोट्या बी आला की एका चांगला ताडबाड झाला की रे. हा.
काय हो बाबा, आता मी मोठा झालोय ना, गोट्या नका ना म्हणू मग.
अरे हा, असं आहे का?
म्हणजे तिला चिमणी आणि मला गोट्या.
हा, हा. अं, नाही बरोबर आहे. आपण असं करू, तुला आहे ना गोट्या शेट म्हणू, गोट्या शेट.
काय बाबा, बर चला, मी जातो कॉलेजला.
अरे थांब रे यश, आजच्या दिवस राहू दे तुझं कॉलेज.
सुनबाई, तुझ्या हातची मिसळ खाल्ल्याशिवाय मिसळ खाल्ल्यासारखीच वाटत नाही बघ. मस्त झणझणीत कर चांगली.
बर, मस्त झणझणीत करते, पण यावेळी तुम्ही जास्त दिवस राहायचं.
बरं बाई, मी काय तुझ्या शब्दाच्या बाहेर आहे का?
अगं आजी, विणकाम अजून करतेस का ग? मला सांग ना, ट्रेडिशनल डेला साडी चोळी शिवायची आहे, मला शिकव ना ग, मी शिवेल मशीनवर.
<laughs> अगं स्नेहा, त्यात तशी उब नसते ग, मी तुला हातानेच करून देईन बघ.
तुझं राहू दे ग. आई, पंढरीची वारी कशी झाली?
होय होय, चांगली झाली तर. अगं वारीमध्ये विठोबाचा गजर असतोय मना मनात, पण इथं विठोबाची आरती मोबाईल मध्ये ऐकतात म्हणून.
पांडुरंग पांडुरंग. हा, नाही तर काय,
आजी, आजकालच्या पिढीला कधी हे कळणार काय माहित.
अगं पोरी, मूळ भारी असलं तर खोड बी मोठं होतंय, हे विसरून चालणार नाही या पिढीला.
हे बी खरं आहे.
बर बर, बराच वेळ झालाय आता, जेवायचं की नाही का नुसत्या गप्पाच मारणार?
अरे वा अरे वा, आता कसं माझ्या अगदी पोटातलं बोलला बघ. लई वेळ झालाय, नुसते कावळे ओरडून राहिले. चला चला जेवायला चला.
Yes, Ultra H D smart T V, बहात्तर इंची, डिस्काउंट पन्नास टक्के, फक्त टेन मिनिट.
याला काय झालं?
काय?
यश, किती इंची म्हणालास?
अहो बाबा, बहात्तर इंची, भिंती एवढा.
अरे अरे बापरे,
दहा मिनिट वेळ खूपच कमी आहे.
Get set order.
मी आता रामायण महाभारत पाहणार.
असं का? आणि माझं ते कृषीचं चॅनल कोणी बघायचं? कृषीचं चॅनल
मी विकेंडला थ्रिलर मूवी पाहणार.
बघ बाबा.
मी तर आम्ही सारे खवय्ये पाहणार.
वा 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 सुनबाई.
मी I P L match पाहणार.
मी रामायण पाहणार. मी
मी आम्ही सारे खवय्ये पाहणार.
माझं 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 माझं
कृषीचं पण पाहिजे बरं का आपलं. हा कृषीचं.
अरे थांबा, सगळे सांगू नका, आधी मला टीव्ही बुक करू द्या.
बर.
फक्त अडीच मिनिटे बाकी आहे.
आवर.
बाबा, ओटीपी आला का बघा.
हो हो,
ओटीपी मिळेपर्यंत ऑफर एक्सपायर झाली तर बाय बाय स्मार्ट टीव्ही.
हे घे कार्ड, नीट नंबर टाक. साईट सिक्युअर आहे ना?
हो बाबा, व्हेरीफाय आहे.
अरे वा.
Card number done.
हा
Yes, order confirm.
वा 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 वा.
या
आता ना झी टीव्हीवर कीर्तन बघणार, ते बी मोठ्या पडद्यावर.
वा, बघा बघा.
आपल्या सोसायटीतील सर्वात मोठा स्मार्ट टीव्ही आपलाच असेल ना?
हो की, आता येतील नाटमुर्ड सगळे बघायला.
हा मग यायलाच लागतंय.
मी तर I P L पाहणार.
आम्ही काय तुमचे तोंड बघत राहणार का? मी पण पाहणार माझं सायन्स ऑफ स्टुपिड.
ए अरे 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 पण ते माझं तेवढं ते कृषीच्या चॅनलचं विसरू नका बाबांनो.
बाबा, आता बाद झालं, जेवण करून घेऊया सगळे.
हा परत पोटातलं बोलला. चल चला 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 चला.
लता, चल बाई, ताट करून घे.
हो हो हो, चला.
चार दिवस झालं बो, हा नुसता खातोय झोपतोय. या भिताडावर काय अजून लागलेलं दिसानी? कधी यायचं यांचा टीव्ही? दीपकला विचारलं पाहिजे. दीपक, अरे दीपक,
का हो बाबा, काय झालं?
अरे काय झालं म्हणजे काय, चार दिवस झाले अजून आपला टीव्ही आला नाही, काय झालं तरी काय त्याचे?
हम्म, थांबा, आपण यशलाच विचारू.
विचार बाबा.
यश, काय झालं? कधी येणार आहे आपला टीव्ही?
थांबा बाबा, बघतो काय झालंय. अरे शे,
काय झालं रे यश?
साईटच ओपन होत नाहीये.
अरे म्हणजे काय होतंय
अरे त्याचा काय ठाव ठिकाणा असेल ना व?
तर?
अरे यश, मोबाईल नंबर असेल ना?
तुम्ही जरा शांत व्हा बरं. काय झालं नेमकं यश?
बाबा, काहीतरी गडबड झाली. चला आपण त्या पत्त्यावर जायला हवं. मी त्या दिवशी त्या वेबसाईटच्या डिटेल्सचा स्क्रीनशॉट काढून ठेवला होता.
असं असं असं. अरे नाही, खरे खरे, जावा जावा तुम्ही.
बर बर, चला जाऊया आपण.
हा नाही नाही तुम्ही जावा, आम्ही थांबतो घरी. काय झालं ते एकदा तर बघा बाबा, लागू दे तो टीव्ही.
हो मॅडम, अरे फायली कुठे ठेवल्या तुम्ही? कुठे आहेत त्या फायली?
हे काय साहेब, इथंच आहे.
साहेब, आत येऊ का?
या या.
साहेब साहेब आमची फसवणूक झाली. आम्ही टीव्ही ऑर्डर केला होता, पण
काहीच ट्रॅक होत नाहीये. जो पत्ता दिला होता तिथं तिथं काहीच नाहीये.
तुम्ही पहिले जरा शांत बसा बरं. नेमकं काय काय घडलं ते मला नीट सांगा.
ऑनलाईन वेबसाईटवरती पन्नास टक्के डिस्काउंट, स्मार्ट टीव्हीची ऑफर आली होती.
डिलिव्हरी डेट आली, पण ट्रॅकिंग लिंकच बंद झाली. आम्ही त्या दुकानदाराच्या पत्त्यावर गेलो होतो, पण तिथं दुकानच नाहीये. साहेब, काहीतरी करावं, पैसे गेले आमचे.
शांत व्हा तुम्ही, शांत व्हा. मला त्या वेबसाईटचं नाव आणि लिंक पाठवा बरं.
हे बघा.
हम्म वेबसाईट ब्रँड सारखी दिसते, पण ती फसवी वेबसाईट आहे. तुम्ही फसल्यात, तुम्हाला फसवलं गेलं आहे.
काय? अरे देवा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली.
हम्म. ही तुमची चूक नसून तुमच्यातील जागृतेचा अभाव आहे. आज तुमच्यासारखे हजारो लोक यासारख्या चुकींच्या लिंकवर विश्वास ठेवून लाखो रुपये कमवत आहेत. सोशल मीडिया, ऑनलाईनच्या माध्यमातून लोक बळी पडत आहेत. मित्र हो, अशाच दोन भावंडांची गोष्ट तुम्हाला मी सांगतो. चला, काय घडलं ते प्रत्यक्ष बघूया.
ए ताई, हे बघ, मॅसेज आलाय कसला तरी आरटीओचा. चलन पंधराशे रुपये भरावे लागेल आणि आरटीओ चलन एपीके डाउनलोड करा. काय हे, कसले बरे ॲप?
आपण तर एवढ्यात कुठेच गेलो नव्हतो, तर हे चलन कसं काय आलं आपल्याला?
अगं पण ताई, ही लिंक तर सरकारी दिसते. मला वाटतंय बाबांनी हाच नंबर दिला होता.
बरं, तू डाउनलोड कर, आपण बघू ती लिंक सरकारी आहे का.
हे काय झाली डाउनलोड.
छी, काय रे दादा, सगळे अश्लील फोटो गेलेत, तुझ्या ग्रुपवर पण गेलेत आणि वैयक्तिक कॉन्टॅक्टवर पण गेलेत रे.
ए ताई, अगं मी नाही काय केलं, तुझ्या समोरच तर डाउनलोड केलंय की ॲप.
अरे ती मालवेअर ॲप असणार, तू घाई केलीस.
बघितलं मंडळी, आता आरटीओ चलन एपीके नावाची लिंक सर्वत्र फिरत असून लोकांच्या खात्यातील पैशावर आणि वैयक्तिक चारित्र्यावर हे फ्रॉड लोक डल्ला मारत आहेत. आपण वेळीच सावध झालं पाहिजे. आणि मित्र हो, अशीच घटना बारामती तालुक्यातील एका गावात घडली. ऑनलाईन रमीच्या खेळापायी बाप लेकाचं आयुष्य कसं उद्ध्वस्त झालं ते आपण पाहूया.
अय किरणे, अरे कसा आहेस रे का तू?
कसा म्हणजे एकदम टाकाटक. तू कसा आहेस?
मी तर निवांतच आहे बघ. आपल्याला काय काम धंदा आहे का? पण काय रे, अहो, एवढा पार तयार बियार होऊन चालला कुठं गडबडीत? आता काय नवीन बिझनेस आहे काय मग?
बिझनेस बिझनेसचा बाप चालू केलाय बाप.
काय बोलतो?
मग
बिझनेसचा बाप होय? अरे म्हणजे तू पण आता चोरी बिरीचे धंदे चालू केले काय?
काय बोलतोस मित्रा, मी तुला चोर वाटतो का?
आ, नाही तसं नाही.
आपला बिझनेस आहे ना ऑनलाईन आहे ना, ऑनलाईन.
ऑनलाईन आहे काय त्याच्या आईला.
मग
हे बघ किरण्या, तू चांगला जवळचा मित्र आहे म्हणून मी तुला सांगतो, हे ऑनलाईन बिनलाईनचं काही खरं नाही रे.
मग
आता उद्या जर काय घपला झाला आता तुला डायरेक्ट खडी पडायला लागेल ना.
ए राजू, काय पण नाही बोलत. हे बघ माझ्याकडे ही चावी दिसते ना, कोणत्या गाडीची माहिती का तुला?
आई शपथ, अरे ही मर्सिडीजची चावी आहे. आपण नक्की तूच आहे का मला बनवितोय?
माझीच आहे.
अरे मग तू तर खरंच पैशावाला झालाय रे. आपण काय रे नेमकं करतो काय तू?
अरे मार्केटमध्ये नवीन गेम आलाय, पैसा डालो और पैसा ले लो, वो भी खोका भर के.
काय बोलतो मग, नुसताच पैसा का रे?
हा नुसताच पैसा.
पण कोणता गेम आहे रे नेमका?
आता कसं तुला ऑनलाईन रमी ॲप माहिती आहे का?
हा, ऐकलंय बरं का मी.
डाउनलोड कर, पैसा डालो और छप्पन फाड़ के पैसा ले लो.
आयला भारीच आहे रे मग. आपण ते डाउनलोड कुठून करू मी?
आणि माझ्याकडे लिंक आहे, पाठवू का तुला?
अरे विचारतो काय मग, पाठव की.
ही बघ पाठवली. आली का?
हा आलीत आलीत आलीत.
ए राजू चल निघतो मी आता, मला काम आहे.
हा, लगेच होय?
काम आहे मला, निघतो.
अरे काय बर ये ये ये.
हा, येतो.
हा ना, एक काम करतो मी, आताच आहे ना दहा हजार रुपये टाकून बघतो. अयो, अरे मला तर आताच एक लाख आलेत. अरे गेम लईच जबरदस्त आहे पण आता जर अजून पैसे टाकले तर अजून वाढतील मग पाटापाटा. आणि असं जर होत राहिलं काय तर काय दिवसात तुम्ही करोडपती होईल राव. हा, मग आपला पण बांगला, बांगल्याखाली आपली पण मग लगेच बीएमडब्ल्यू काय नुसतीच हवा मग.
बोले एक होगा दो, दो होगा चार, बीस काली गाड़ी सौ बंदे मेरे साथ। आना लो करना सौ मिली बार, एक मिली दो मिली तीन मिली चार। अरे दो ये होते परेशान, चलता मेरा नाम जैसे चलता मेरा काम, मारे तो।
आईच्या गावात. अरे हे हे काय हे काय आलं? अ- माय अरे माझे सगळे पैसे गेले. अ- बाबांचे अ- अ- बाबांचे पण पैसे गेले. अ- आ- आता मी काय करू? आयुष्यपत.
देवा तू सांगना कुठे गेला हरवून, लेकराची आन तुला उतार आता तरी. देवा तू सांगना कुठे गेला हरवून, लेकराची आन तुला उतार आता तरी.
राजू, राजू, अरे पोरा काय करतोस तू हे? बाबा सोडा बाबा, मला नाही जगायचं आता. अरे पोरा, अरे पोरा, असं झालं तरी काय? पण पोरा, अरे झालं तरी काय? मला मारायचं बाबा, सोडा मला. अरे अरे पण झालं तरी काय? बाबा सगळे पैसे गेले आपले हो. हा? त्या रमी खेळामध्ये सगळे पैसे घालवले, कर्ज बाजारी झालो आपण. काय करायचं आता? अरे अरे मग त्यासाठी का हा उपाय आहे का रे पोरा? त्यासाठी हा उपाय आहे का? अरे मला वाटलं तू ऑनलाईन अभ्यास करतोयस म्हणून मी आई लक्ष नाही दिलं आणि त्या मोबाईलने घात केला रे पोरा, घात केला. बाबा अहो पण आता सारखी देणं करायचे बोलत होते, कुठून द्यायचे एवढे लोकांचे पैसे आपण? अरे पोरा, अरे पोरा, काळजी नको करूस रे. अरे आबा जिथं आहे तुझा आबा जिथं आहे रे. काय सांगायचं मला आता बाबा, संपलं सगळं. अरे अरे मी जमीन विकीन, अरे मी जमीन विकीन, नाही जमलं बँकेचं कर्ज काढून रे पोरा, पण पैसे भरीन भरीन रे पोरा, पैसे भरीन. पण असं नका करू रे.
पाहिलं मंडळी, अशा अनेक खेळांपायी अनेकांचे प्रपंच उद्ध्वस्त झाले आहे. अनेकांनी या ऑनलाईन खेळाच्या नादाने आर्थिक आणि मानसिक हानी करून आत्महत्या केलेली आहे.
खरं आहे साहेब, लोकांना माहीत असून सुद्धा लोक त्या खेळाच्या आहारी जात आहेत.
अगदी बरोबर. आपण समाजात पाहतोय, सोशल मीडिया आणि इंटरनेटच्या माध्यमातून अनेक पैसे लुबाडण्याचे खेळ येत आहेत.
त्यामध्ये colour trading game, P U B G game, rummy circle game आणि ऑनलाईन कर्ज देणारी ॲप यासारखे गेम ॲप आपल्या सर्वांची फसवणूक करत आहे. या फ्रॉड लोकांपासून आपण वेळीच सावध राहिलं पाहिजे.
पण साहेब, हे थांबवण्यासाठी काही कायदा असेल ना?
हम्म सायबर गुन्हा या अंतर्गत माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा कायदा सायबर गुन्हेगारांशी संबंधित विविध कृत्य जसे हॅकिंग, डेटा चोरी या माध्यमातून चोरी करणाऱ्यास शिक्षा आणि दंड होऊ शकतो.
नेमकी काय शिक्षा असते साहेब?
तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि पाच लाख रुपयापर्यंत दंड होऊ शकतो.
खरंच साहेब, तुम्ही आम्हाला खूप मोलाची माहिती दिली.
धन्यवाद साहेब. आम्ही ही माहिती आता सगळ्यांना सांगू.
तुम्ही फसवले गेले ही तुमची चूक नाही, पण आता तुम्ही सावध राहणं ही तुमची जबाबदारी आहे. यापुढे कोणतीही लिंक आली तर ती ओपन करण्याची घाई करू नका, अन्यथा मोठे नुकसान होऊ शकते.
हा, बरोबर आहे. ती लिंक तपासा, ती H T T P S आहे का, वेबसाईटचा डोमेन बघा, वेबसाईट सरकारी आहे का, आणि महत्वाचं म्हणजे अनोळखी नंबरवरून येणाऱ्या लिंक डाउनलोड करू नका, त्याची खात्री करा. जर आपली फसवणूक झाली तर या संबंधीची तक्रार तुम्ही एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईन नंबरवर करू शकता.
साहेब, तुम्ही आमचे डोळे उघडले. आता आम्ही खऱ्या अर्थाने जागरूक झालो.
आता कसं डिजिटल व्हा पण सावध राहा. स्मार्ट टीव्हीच्या काळात तुम्ही विचाराने स्मार्ट व्हा, विचाराने स्मार्ट व्हा. ग्राहक नक्की व्हा पण गिराईक बनू नका.
राघव शिंदे बगरू.
ही दुनिया, ही दुनिया, ही दुनिया माया जाल मनुजा
नाटकामध्ये पाट्या कवा आहेत पाट्या? पाड्या काय माहिती याने आणल्यात का नाही?
हा?
याने आणल्यात का नाही? हा?
ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा, हसू नको तू सावध वाग मनुजा जाग मनुजा जाग, हसू नको तू सावध वाग मनुजा जाग मनुजा जाग.
मलाच माहित नाही याने आणल्यात का नाही.